अ, नमस्कार मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस वर्षाचा शेवटचा दिवस आणि काही मंडळी हा दिवस दारू पिऊन मनवत असते, परंतु महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि राष्ट्रीय हरित सेना आजचा दिवस व्यसनमुक्ती दिवस म्हणून मनवत असते. यामध्ये त्यांचे स्लोगन आहे द दारूचा नाही तर द दुधाचा. आज आपण पाहू शकतो जळगाव शहरामध्ये महानगरपालिकेच्या समोर राष्ट्रीय हरित सेनेचे प्रवीण पाटील आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्राध्यापक दिगंबर कटारे सर या ठिकाणी लोकांना दूध वाटून हा दिवस साजरा करत आहे. आपण प्रत्यक्ष त्यांनाच विचारूया आजच्या या दिवसाचं महत्त्व. अ, सर नमस्कार, आजच्या या दिवसाचं महत्त्व आपण काय सांगू शकाल?
एकतीस डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस असतो आणि नवीन वर्षाला सुरुवात होत असते. पण आज भरपूर ठिकाणी तरुणाई हा दिवस दारू पिऊन, पार्ट्या करून, गोंधळ करून व सामाजिक स्वास्थ्य बिघडून या दिवसाचे नवीन वर्षाची सुरुवात करत असतात. यापासून कुठंतरी प्रबोधन व्हावं व व्यसनाधीनता कमी व्हावी या उद्देशाने आधीच आणि राष्ट्रीय हरित सेनेतर्फे दरवर्षी प्रबोधन व्हावं व व्यसनधीनता कमी व्हावी म्हणून दूध वाटप करून हा दिवस आम्ही साजरा करतो.
धन्यवाद सर. यानंतर आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्राध्यापक दिगंबर कटारे सर यांना विचारूया की आजच्या या दिवसाचं महत्त्व आपल्याला काय सांगू शकतील सर?
अ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आपल्या समविचारी संघटना, राष्ट्रीय हरित सेनेसारख्या संघटनांकडून आणि काही आपले हितचिंतक असतात, उदाहरणार्थ विकास वाघ सर आहेत, यांच्या यांच्या सहकार्याने, वाघ डेअरीच्या सहकार्याने, अ, यांच्या सहकार्याने आम्ही हा दिवस आज व्यसनमुक्ती दिवस म्हणून साजरा करीत आहोत. लोकांनी आजच्या दिवशी दारू दारू न पिता अ, आपला जो आनंद आहे तो साजरा करावा आणि द दारूचा असावा, द दुधा the the दारूचा नसावा आणि द दुधाचा असावा, असा संदेश आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. यातून व्यसनमुक्ती व्हावी हा आमचा उद्देश आहे.
धन्यवाद सर.